नमस्कार. आज आपण एका मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टबद्दल बोलणार आहोत. पुणे सोलापूर हायवे म्हणजे एन एच सिक्स्टी फाईव्हवर हडपसर ते यवत.
हो, तिथे एक नवीन सहा पदरी उड्डाणपूल प्रस्तावित आहे.
अगदी. आपल्याकडे इंडियन एक्सप्रेस, हिंदुस्तान टाइम्समधले काही रिपोर्ट्स आहेत. तर या माहितीच्या आधारे आपण बघूया की हा प्रोजेक्ट नक्की काय आहे, का गरजेचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्व पुण्याच्या रिअल इस्टेटवर याचा काय परिणाम होऊ शकतो.
बरोबर.
मेन उद्देश तर वाहतूक कोंडी सोडवणं आहेच, पण त्याचे इतर अँगल काय असू शकतात? चला जरा खोलात जाऊन बोलूया यावर.
नक्कीच. तर हा जो प्रकल्प आहे हा हडपसरपासून यवतपर्यंत म्हणजे साधारण पंचवीस किलोमीटर लांबीचा आहे.
पंचवीस किलोमीटर मोठा आहे.
हो, आणि हा सहा पदरी एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल, म्हणजे पूर्णपणे उन्नत मार्ग.
अच्छा.
आणि याचा अंदाजे खर्च पण मोठा आहे, जवळपास पाच हजार दोनशे बासष्ट कोटी रुपये.
हं, पाच हजार कोटींच्या वर.
हो, आणि हे लक्षात घेण्यासारखं आहे की हा बीओटी तत्वावर होणार आहे, म्हणजे सार्वजनिक खाजगी भागीदारीतून.
ओके, म्हणजे प्रायव्हेट कंपनी बनवणार, टोल वसूल करणार आणि मग सरकारला देणार, बरोबर?
अगदी बरोबर. आणि याची जबाबदारी M S R D C किंवा मग एम एस I D सीकडे असेल.
ठीक आहे.
सध्या जमीन संपादनाचं काम चालू असेल किंवा लवकरच सुरू होईल. ते झालं की मग प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल आणि साधारण तीन वर्षात हा पूल तयार होईल अशी अपेक्षा आहे.
तीन वर्ष, ठीक आहे. म्हणजे हा फक्त एक लांब पूल नाहीये, तर प्रवासाचा वेळ वाचवणारा एक महत्त्वाचा मार्ग ठरू शकतो. कोणत्या भागांना याचा जास्त फायदा होईल असं वाटतं? कारण सध्याची गर्दी तर आपल्याला माहीतच आहे.
अगदी. सगळ्यात जास्त फायदा म्हणजे मांजरी फाटा, मग लोणी काळभोर, थेऊर फाटा, उरुळी कांचन या भागात जी भलतीच ट्रॅफिक जाम होते ना सध्या, ती कमी करणं हा मुख्य हेतू आहे.
हो हो खूपच.
जी अवजड वाहनं आहेत, जी सोलापूरकडे जातात किंवा तिकडून येतात, ती शहरातून न जाता थेट ह्या पुलावरून जातील.
अच्छा, म्हणजे शहरातल्या रस्त्यांवरचा भार पण कमी होईल.
बरोबर. इंटरनल रोड्सवरचा ताण कमी होईल.
हे ऐकून खरंच बरं वाटले अनेकांना. पण अ, ह्याचा परिणाम फक्त वाहतुकीवर नाही होणार ना? आपल्या सोर्सेसमध्ये पूर्व पुण्याच्या प्रॉपर्टी मार्केटवर पण काहीतरी परिणाम होईल असं म्हटलंय.
हां, तो एक महत्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे खराडी, मगरपट्टा, अमनोरासारखी जी मोठी जॉब हब्स आहेत, तिथपर्यंत पोचणं सोपं होणार असेल तर?
तर मग आसपासच्या निवासी भागांमध्ये मागणी वाढणार. जसं की हडपसर, मांजरी, उरुळी कांचन या भागात घरांना मागणी वाढू शकते.
अच्छा.
आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, म्हणजे अनुभवातून असं दिसतं की जेव्हा मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टची घोषणा होते, त्याच्यानंतर प्रत्यक्ष बांधकाम सुरू व्हायच्या साधारण सहा महिने आधीच प्रॉपर्टीच्या किमती दहा ते वीस टक्क्यांनी वाढायला लागतात.
आ.
म्हणजे फक्त घोषणेनंतरच?
हो, ती अपेक्षा असते की आता कनेक्टिव्हिटी सुधारणार, त्यामुळे आधीच किमती वाढायला लागतात.
इंटरेस्टिंग आहे हे. म्हणजे घर घेणाऱ्यांनी किंवा गुंतवणूकदारांनी हे लक्षात ठेवायला हवं. फक्त घरांचंच नाही, मला वाटतं व्यावसायिक प्रॉपर्टीबद्दल पण काहीतरी उल्लेख होता, इंटरचेंज जवळच्या जागा वगैरे.
अगदी बरोबर. जिथे नवीन महामार्गाला रस्ते जोडले जातात, म्हणजे इंटरचेंजेस, त्याच्या आसपासच्या जमिनींना खूप मागणी येते.
कशासाठी?
म्हणजे गोदामं, लॉजिस्टिक्स हब, कोल्ड स्टोरेज अशा व्यावसायिक वापरासाठी.
ओके.
आणि एवढंच नाही, तर नवीन टाउनशिप प्रोजेक्ट्सना पण चालना मिळते. जे रखडलेले गृहप्रकल्प असतात त्यांना पण गती येते.
म्हणजे एक प्रकारचं इकोसिस्टम तयार होतं तिथे.
हो, त्याला सपोर्ट करण्यासाठी मग हॉटेल्स, पेट्रोल पंप्स, रेस्टॉरंट्स ह्या सेवा उद्योगांमध्ये पण इन्व्हेस्टमेंट वाढते.
याचा अर्थ स्पष्ट आहे की हा पूल फक्त प्रवासाची सोय नाही, तर त्या पूर्ण भागाच्या अर्थव्यवस्थेला एक मोठी चालना देणारा घटक ठरू शकतो. एक नवीन डेव्हलपमेंट सेंटर तयार होऊ शकतं.
हो, नक्कीच. आणि याचे लाँग टर्म परिणाम पण महत्वाचे आहेत. समजा वाहतूक कोंडी कमी झाली तर लोकांना शहरापासून खूप लांब राहायला जायची गरज नाही वाटणार.
हां, ते शहराच्या जवळ पण चांगल्या कनेक्टिव्हिटीमुळे राहू शकतील.
अगदी. वेळ वाचतो, त्यामुळे लोक जवळ राहणं पसंत करतील. आणि ह्याचा अजून एक चांगला परिणाम म्हणजे हवेची गुणवत्ता सुधारेल, रस्त्यांवरची सुरक्षा वाढेल.
म्हणजे ओव्हरऑल क्वालिटी ऑफ लाईफ सुधारेल.
बरोबर. त्यामुळे पूर्व पुण्याच्या विकासाला एक चांगली सुनियोजित दिशा मिळू शकते असं म्हणायला हरकत नाही.
तर मग आपण या सगळ्या चर्चेतून काय म्हणू शकतो? आपल्या सोर्सेसनुसार हडपसर, मांजरी, उरुळी कांचन या भागांना या उड्डाणपुलाचा सर्वाधिक फायदा मिळण्याची शक्यता आहे. चांगली कनेक्टिव्हिटी, प्रॉपर्टीच्या किमतीत वाढ आणि नवीन व्यावसायिक संधी हे मुख्य मुद्दे दिसतायत.
हो, आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो.
काय?
जर ह्या प्रकल्पामुळे शहराच्या जवळच्या भागात, म्हणजे हडपसर ते उरुळी कांचन या पट्ट्यातच घरांची मागणी वाढली आणि स्थिरावली, तर मग शहरापासून अजून दूर म्हणजे यवत किंवा त्याही पुढे जे सबर्बन डेव्हलपमेंट प्लॅन केले जात आहेत, त्यांच्या गतीवर काय परिणाम होईल?
हम्म
म्हणजे लोकांना जर शहराच्या जवळच चांगल्या सुविधा मिळाल्या तर तेवढं लांब जायला लोक तयार होतील का? त्या दूरच्या विकासाचा वेग थोडा कमी होईल का?
इंटरेस्टिंग पॉइंट आहे. विचार करायला लावणारा प्रश्न आहे. नक्कीच त्यावर भविष्यात लक्ष ठेवावं लागेल.